Good morning. तर आमच्याकडनं रात्री भरपूर असा पाऊस झाला आहे. <clears throat> संचितला दोन दिवस सुट्टी आहे, त्यामुळे मी आली मम्मीकडे आले. म्हणजे आज जाणार आहे. आज बसतोय घट आणि आज आहे नवरत्नाचा उपवास माझा. नऊ दिवस काय नसतोय बरं का, एक दिवस म्हणजे उठता बसता असतो. तर रात्री आमच्याकडे इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला, सगळीकडे पाणीच पाणी असं झालंय, चिखल चिखल झालंय आणि सगळीकडे पाणी वाहत होतं. रात्री जवळपास किती <clears throat> साडेसहा वाजल्यापासून जे पाऊस चालू झाला आहे ते रात्रभर पडत होता आणि रात्रभर लाईटसुद्धा नव्हते. आता संचितला आमच्या खायची आहे चहा चपाती आणि इकडं असं चाललंय. ऊन थोडं थोडं पडायला लागले, पण संध्याकाळी पाऊस पडायचा आहे. गवत बघा किती वाढले मागं. पैसा पैसाला बडसनी काय करतोय, काय करतोय?
हा
हम्म
ह्याला ह्याला इथं पाठवलंय.
अरे चहा ठेवलाय मी, चहामध्ये साखरच टाकलं नाही.
खरं सांगता
चला मम्मी चमचा पूजा झाली करून. अगरबत्ती संपली काय?
उदबत्ती संपल्यास लाव का दुसरी?
हा किती लवकर पूजा केली. आता घट बसवायचा आहे. संचितला माहिती आहे का घट म्हणजे काय माहिती आहे का तुला संचित?
नाही.
संचित घट पहिल्यांदाच बघणार आहे वाटतंय ना.
हा
खरंच म्हणजे कसली
बघितलं बघ म्हणजे समजेल तुला, हे ना.
समजतंय.
इथं पहिले डिस्को डान्सर बल्ब होता, ते काढला.
हा फॅन बंद कर जा, आतमध्ये जा. ते चहा ठेवलाय. तर संचित पिणार आहे चहा, चपाती खाणार आहे आणि आम्ही पिणार आहे चहा. किती दूध अर्धा लिटरमध्ये पाण्यासारखं देते दूध, किती लगेच एका चहातच संपून जाईल.
मग पाणी सुद्धा ओतलं ना.
दूध देत नाही ते पहिल्यासारख्या होतोय.
मम्मी झालं का चहा?
झाला
संचित हे बघ झालाय चहा, ये चल, ये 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 ये.
तेल घेऊ ना, तेल तेल आणलं तेल.
पेलं की किती कप वापरत नाही ना आता. दे तर टाकून, वापरत नाही तर उगं ठेवायचं नाही पसारा.
कोण आलं गेलेलं
मग घे तर दुसरं चांगलं कप.
हेच आहे ग चांगलं. काय कोण येत बी नाही, काय नाही कोणाला आता.
जमाई बाबू तर येतेत ना, जमाई बाबूसाठी एक घे दावा.
हा आम्हीच जाते बस का
बस बघू किती येते अजून कोण यायला पाहिजे. माणसं काय म्हणतील, एवढी येते ते माणसं यांच्या तरी कोणच नाही येत. तरी आका आजी ह्या वेळेस लक्ष्मीला आली नाही ग, नाहीतर ती येते.
हो. ते ते जयश्रीचा मामा नाही हाय
आहे का गेला? उगाचच घाबरून आले नाही.
घाबरून त्याला मरबिरत
मम्मी
हां, इथं संचितच्या आमच्या चहा चपाती. आणि मम्मी पहिला आमचा नऊ दिवसाचा उपवास धरत होती, पण आजारी पडल्यापासून तिला आता मी धरू नको म्हणते. <laughs>
तुम्हीच धरू नका धरू नका करून पाक माझं बंद करून टाकलं.
डॉक्टर काय म्हणला होता, उपवास धरूनच झाले. उपवास धरला का आजारी पडले होते.
तू जाते
मीच चारणार आहे.
नको.
कोण चारणार ठरवलं की नको हे चारते ते चारते, पार्टी बदलतोय. ए तू काय गल आहे काय बांगड्या घालायला लागलाय? फुटतील बांगड्या, काचेच्या आहेत.
काचच्या बांगड्या
दे
बांगड्या आणले.
हे काल आणलेत मम्मीने बांगड्या, घालून घाल आज, घाल बघू, कारण का आज उप काढायला
नको आता हे नऊ दिवस एवढं राहू दे की हातात.
हिरव्या बांगड्या घालून एक बघ बरं कशी दिसते.
हा
बांगड्या महागच झाले त्यात.
बांगड्या महाग झाल्या.
छान दिसते की
त्या दिवशी चटणी करताना
काच फुटली.
काच फुटली, त्यामुळे आता
मी आता केलंय साबुदाण्याची खिचडी, तळलेली मिरची, बटाटा इथं संचितला दिलंय. पारोस्या छान केलाय का?
हाय ना.
बरं राहू दे, खाऊ नको मग.
बाय
उठ. बरं म्हणतोय कशाला खाते मग? बरं आहे म्हणतोय कशाला खाते मग? राहू दे.
Bye bye.
Bye bye, खावा, भूक लागली. तर आमच्या झाडाला ना सीताफळं भरपूर असे लागले होते आणि तर मी असे काढून ठेवले होते, वळीनच ठेवले होते. हे बघा, तर हे हे पण थोडं पिक पिकतच आले, म्हणजे बुळूक पडले आता, पिकलेच म्हणजे थोडंसं. आणि जे जे कच्चे आहेत ना, कच्चे म्हणजे हे पण उद्यापर्यंत शंभर टक्के पिकणार. हे बघा, हे पण पूर्ण पिकलंय. संचितच्या आमच्या आत्ताच आंघोळ झाली. बोल ना. आणि ते एकदम उंचच्या उंच झाडावर असं कॅचेस घेतले ते एकच निघालं वर असल्यामुळे अंदाज आला नाही. हे पडलं दगडावर, त्यामुळे कसं झालं. काय रे हे पिकले पिकलेले.
त्याला टॉवेल
ही आता बसवते घट.
ह्याच्या अगोदर वाटते
इथं आणली काळी माती आणि
हा
आई, ह्याच्या अगोदर मी घट बघितलंय का?
तर धान्य
हा हा बघितलं
काय तर हे पाच कडधान्य, ज्वारी, गहू, मका, बाजरी आणि हरभरा.
बस की.
बस.
मी.
ते चिखल पण जास्त, माती पाणी जास्त टाकल्यावर पण येत नसतो ना.
नाही, मी पाणी फक्त हेच करत असते. बाळा ह्या पिशवीतला नारळ घे.
बाळाच्या हाताला काय यायची नको घेते रे.
देऊ काय मिक्स कर किती एवढं ते संचित चाललाय खेळ.
शेव का बाय
बघ बरं आता हलतंय का?
ते काय आज तर हलणार फक्त, ते सुकल्यावर पाणी एका जागेलाच बसणार आहे.
तुला अजून जरा ओल्ल करतो. ओल्ल संपलं मी अजून जरा ओल्ल करतो. आई, हे कसला दगड आहे?
असाच असतो ते, नंतर हळूहळू नऊ दिवसांनी हळूहळू उगून येणार. कुणी मी
नाही ही ना ग.
नाही, मी नाही बघितले.
आई बिजली बघितली असेल तू पंढरपूरची. बरं त्या खरं नाव काय सांगा.
आणि याच्यात कसं ताट असलं पत्र असलं ना माती किती बस.
हम्म त्याच्यावर बसत नाही.
हा त्याच्यावर बसत नाही पानावर.
आणि पान साईडने नंतर हळूहळू वर येते सुकायला लागलं की पान.
वर येते. हा
पण केळीच्या पानाचा मान असतो ना,
केळीचा पानाचा मान असतो या, ते खाली राहिलं की थोडस
हे मग कुठलं पान आहे? केळीच आहे.
पत्रवाळे त्याला संध्याकाळचं झाकून ठेवायचं ना.
कशा
ह्याला झाकत नाही का तू?
झाकायचं
आपण एक मोठा फुल
हे कसं हे असतंय ना ताट
शुभ त्यात टाकायचे कळसाच्या ह्याला.
झालं का?
का का
झालं की आता हे काय
का अजून बाकी आहे?
का तुला काय करायचंय?
हे सुपारी पान काय
हे पुढे ठेव.
पाच पानाच्या साईडने लावून आता ना. आणि इडा पण ठेवायचा काय पानाचा? पानाचा विडा आणि
नारियल नारियल
नारळ ते बसलंच नसतं त्याने ना.
बसलं नसतं ते खच असलं ना बसत.
हम्म बसत नाही.
फुल जास्वंदीचं बाळा एखादा आहे का रे?
सगळं पाक झाड कट केलं ना, तर कुठलं आले?
झाड कट केल्यामुळं फुलच लागा
तुझं जास्वंदीचं कुठे तर बघितलेलं पण मी फेकून दिला.
बाकी करू बाळा.
माती करू नको, चिखल संचित निघत नाही ते.
ती ही दे, पाट दे.
पाट दे छोटा.
तुळ तुळशी तुळशीचं
काय पाहिजे?
नाही
टाका पाहा.
हा
बघ हे करते ग बघते आता पाहिजे कशाला लावायला एक
काय माहिती नाही मला.
देव बी नाही तर मी हे केलं ठेवलं मग.
राहू दे मग, कशाला पानाचा वेळ.
हा देव तर देवाला पाहिजे.
कशाला असं हा
हम्म मग ते हे टाक हळकू हळकुंड त्यात ते
आई आई
टाकले
ते ते पा काय म्हणते त्याला हातातलं ते
आई आई
बदाम.
बदाम.
आई, आपण ना आपण जे पण करतो ना ते बेडरूम मध्येच का करतो, दुसरीकडे कुठे काय नाही करत.
हा का तीन होते
बेडरूम मध्ये आता आपल्याला जागाच नाही केली बेडरूम.
हे लक्ष्मी पण बेडरूम मध्ये बस,
हॉलमध्ये तिकडं सारखं येणं जाणं कोणाचं पण असतं.
तिकडं बेडरूम मध्ये ये- आपण येतोय जातो.
वर वर बसवत का नाही मग वर लक्ष्मी
कुठं वर? वर कसं बसवायचं?
खरं तिथं उभा राहते बसते. फिट्ट बॉल म्हणलंय बघ, फिट्ट खेळताना तुटणार नाही काय नाही. इंजिनियरने बनवलंय. अजून याच्यावर जरा लेस चढवायचे
कडधान्य
थोडं धान्य.
ह्या वर्षाच मला वाटलं चांगलं असावं पण, कारण का ते केळीच पान असलं का पान
येतं पसरून सगळं ते पाणी साईडने निघून जातं ग. आता ह्याचं पाणी कसं बसणार व्यवस्थित, पण केळीच्या पानाचा मान असतो म्हणतात.
हा
घट म्हणजे घट बसवायचं असं काही टायमिंग नसतं, दिवसभरात कधी
घ घट दिवसभरात कधी बी हा काय नसतास.
जे ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार.
आणि आपण
मी लावते.
घटारा बसला घटारा बसला तुमचं घटार बसला, घटा घटार बसला घटार बसला तुमचा
दिसतंय का? हे ना संचित आमचं चाललंय काय ते खटपट खटपट.
बॉल बनवायला लागले.
काय बॉल बनवतोय मातीत खेळत खेळत.
बॉल टाकले.
काय भरपूर माती आणली, एवढी काय देऊन टाकायची कोणाला पाहिजे असेल तर.
हा कोण येतील नाही तर वांग्याच्या झाडात
राहू दे राहू द्या मला, राहू दे खेळायला राहू द्या.
कशाला?
असंच बॉल बनवायला काहीतरी काहीतरी. हे बॉल लेच जड व्हायला लागलाय आता, छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत व्हायला लागला बॉल आता. त्याला रोज खेळायचं तेवढं पण नाही राहिलं.
काय चाललंय तुझा कालवा रे? देवबाप्पाच्या पाया पडा घट बसवला.
फुटते पाया.
हे बघ असा असतो घट. तू कधी घट बघितला होता का ह्याच्या अगोदर? नाही.
बघितलं होतं एकदा पण आठवत नाही.
हो मला तर मला मला तर नाही आठवत संचितने बघितलं
खरंच हे तर रोहन मामा रोहन मामा आलता तेव्हा घट बसलं होतं, बसलं होतं की नाही बसलं होतं.
नाही त्यावेळेस नाही नाही फोटोमध्येच बघितला असतील तो आहे ना.
बघ आता घट कसा बसवला. पडा पाया या इकडं.
पाया पड देवबाप्पाच्या.
आता काय लावायला लागले.
अयो बघू. ओ यो, असं वाटतं लग्नानं संचित लग्न
तुला टिक्का.
झालं आमचा घट बसून. मम्मीने तर अगरबत्ती लावली, दिवा मस्त असतं.
आणि जरा माती जास्तच पडली.
अगरबत्ती नाही, असंच असतं बघ. सगळं झाडून ते घेतलं इथलं. संचितने आमच्या मातीत खेळलेला हँडवॉश केला हे ना. आले.
हा.